somvati amavasya, दुप्पट पुण्य मिळेल, लाभच लाभ होईल. शिवस्तुतीसह ३ मंत्रांचा 108 वेळा जप करा. 3 प्रभावी मंत्र कोणते ते पहा. सोमवती अमावास्येला शिवस्तुती आवर्जून म्हणा. 30 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष अमावास्या आहे. सन 2024 मधील हे शेवटचे व्रताचरण आहे. तसेच 2024 मधील शेवटची अमावास्या आहे. अमावास्या तिथी सोमवारी सुरू होत असल्यामुळे या अमावास्येला somvati amavasya असे म्हटले जाते. सोमवती अमावास्येला महादेव शिवशंकराची उपासना करणे लाभदायक असते, अशी मान्यता आहे. सोमवार हा महादेव शिवशंकराच्या पूजनासाठी विशेष मानला जातो. सोमवती अमावास्येला शंकराचे नामस्मरण, पूजन, भजन करण्याने विशेष पुण्य प्राप्त होते, असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी योग्य प्रकारे पूजा केल्याने सुख, शांती आणि समृद्धी मिळते. या दिवशी वृद्धी योग जुळून येत असल्याचे सांगितले जात आहे. शिवपूजनानंतर 3 मंत्रांचा 108 वेळा जप आणि शिवस्तुती म्हटल्यास दुप्पट पुण्य मिळून महादेवांच्या शुभाशीर्वादासह अनेकविध लाभ होऊ शकतात, असे म्हटले जाते. वास्तविक पाहता महादेव शिवशंकर हे कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान, आराध्य दैवत देत आहेत. लाखो घरांमध्ये नित्यनेमाने दररोज शिवमंत्र, श्लोक, स्तोत्रे म्हटली जातात. शिवसंबंधित रचनांचे पठण, श्रवण केले जाते. मात्र काही मंत्र, श्लोक, स्तोत्रे यांचे जप, पठण किंवा श्रवण करणे शुभ पुण्यदायी मानले जाते. सोमवती अमावास्येला मनोभावे शिवपूजन करावे. पंचोपचाराने महादेवांचे पूजन झाल्यानंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. या दिवशी दुग्धाभिषेक, जलाभिषेक, दुग्धाभिषेक करणे पुण्यफलदायी मानले गेले आहे. शिवमंदिरात जाऊन महादेवांचे दर्शन घ्यावे. शक्य असल्यास 108 बिल्वपत्रे महादेवांना अर्पण करावीत. 3 प्रभावी मंत्र कोणते? सोमवती अमावास्येला शिवस्तुती आवर्जून म्हणा. ओम नमः शिवाय. पूजाविधी झाल्यानंतर ओम नमः शिवाय या मूलमंत्राचा 108 वेळा जप करून पूजेची समाप्ती करावी. शिवाचा गायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. महादेव शिवशंकराचा गायत्री मंत्र अत्यंत प्रभावी असल्याची मान्यता आहे. शिवपुराणात या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. महाशिवरात्रीला महादेवाच्या गायत्री मंत्राचे केलेले पठण शुभलाभदायक मानले जाते. या मंत्रांचा 108 वेळा जप करावा. मात्र 108 वेळा शक्य नसेल तर यथाशक्ती मंत्राचा जप करावा, असे सांगितले जाते.
महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. महादेव शिवनाथांचा महामृत्युंजय मंत्र अतिशय फलदायी असल्याचे सांगितले जाते. किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती या मंत्राचा जप करावा. श्री शिवस्तुती. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी अझळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 1. रविंदू दावानल पूर्ण भाळ्य, स्वतेच नेत्रिय तिमिरोग जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 2. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 3. वैराग्ययोगी शिव शूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमा निवासा त्रिपुरांतकारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 4. उदार मेरुपती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी जो गजचर्मधारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 5. ब्रह्मादी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिर्य दोष महाविदारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 6. कर्पूरगौर्य गिरिजा तुझे, हळाहळे कंठ निळाची साजे, दारिद्र्य दुःख स्मरणे निवारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 7. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देवचुडामणी कोण आहे, उदासमूर्ती अजटाभस्मधारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 8. भूताधिनाथ अर्यंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा, राजा महेश बहुबाहुधारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 9. नंदी हराचा हर नंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्यापक तापहारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 10. भयानक भीम विक्राळ नग्न, लीलाविनोदय करी काम भग्न, तो रुद्र विश्वंभर दक्षमारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 11. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मगोळ, उमापती भैरव विघ्नहारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 12. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र, कृष्ण विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 13. प्रयाग सकळाहाराच्या, पादारविंद्य वाहती हरीच्या, मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 14. कीर्ती हराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना, एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 15. सर्वांतर्य व्यापक जो नियमता, तो प्राणलिंगाजवळी महंता, अंकी औ माते गिरिरूपधारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 16. सदा तपस्वी असे कमने, सदा सतेज शशी कोटी भानू, गौरीपती जो सदा भस्मधारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 17. कर्पूरगौर स्मरल्या विसानवा, चिंता हरी जो भजका सदैवा, अंती अस्वहित सूचना विचारी, तुजविण शंभो मज कोण तारी. 18. विराम काळय विकळ शरीर, उदासचित्तीय न धरीच धीर, चिंतामणी चिंतनय चित्तहारी, तुझ शंभो मज कोण तारी. 19. सुखावसाने सकळे सुखाचे, दुःखावसाने टळती जगाचे, देहावसाने धरणी थरारी, तुझ शंभो मज कोण तारी. 20. अनुहात शब्द गगनी नमाय, त्याचे निनादे भव शून्य होय, कथा निजांगे करुणाकुमारी, तुझ शंभो मज कोण तारी. 21. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळ्य असुनी न दिसे, भिल्ली भवानी शिव ब्रह्मचारी, तुझ शंभो मज कोण तारी. 22. पितांबर्या मंडित नाभिजाची, शोभा जडित वरी किंकिणीची, श्रीदेव दत्त दुरितांतकारी, तुझ शंभो मज कोण तारी. 23. जीवाशिवांची जडली समाधी, विटल प्रपंच तुटली उपाधी, शुद्ध स्वर्य गर्जती वेदचारी, तुझ शंभो मज कोण तारी. 24. निधान कुंभ भरला अभंग, पहा निजांगेय शिव ज्योतिर्लिंग, गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझ शंभो मज कोण तारी. 25. मंदार बिल्वय बकुलय सुवासी, माला पवित्र वहा शंकरासी, काशीपुर्य भैरव विष तारी, तुझ शंभो मज कोण तारी. 26. जाई जुई चंपक पुष्प जाती, शोभे गळा मालतीमाळ हातीय, प्रताप सूर्य शरचापधारी, तुझ शंभो मज कोण तारी. 27. अलक्ष मुद्रा श्रवण्य प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे, नेई सुपंथ्या भवपैलतीर्य, तुझ शंभो मज कोण तारी. 28. नागेशनामा सकळा जिवाळा, मना जपे रे शिवमंत्रमाळा, पंचाक्षरी ध्यान गुहाविहारी, तुझ शंभो मज कोण तारी. 29. एकांती ये रे गुरुराज स्वामी, चैतन्यरूपीय शिव सौख्यनाम्य, क्षीणलो दयाळा बहुसाल भारी, तुझ शंभो मज कोण तारी. 30. शास्त्राभ्यास नको, श्रुती पढू नको, तीर्थांसी जावं नको, योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्र तपयतीय नको, काळाचे भय मानसीय धरुव नको, दुष्टांस शंकू नको, ज्याची स्मरण्य पतित तरती तो शंभू सोडून नको. हर हर.